नमस्कार, Aparnaskitchenमध्ये आज आपण करणार आहे मस्त असं गोड लोणचं, कैरीचं गोड लोणचं. कैरीच्या लोणच्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि आंबट गोड लोणचं हे सगळ्यांना आवडतं आणि हे वर्षभर टिकतं. याला भरपूर असा हा खारही असतो. बघा तुम्ही किती खार सुटलेला आहे याला. आणि या लोणचं करताना या बारीक सारीक टिप्स यामध्ये असतात. आपण इथे तेलही ठेवले, हे आपण वरती घालायचं आहे नंतर. तर या बऱ्याचशा अशा छोट्या टिप्स असतात. तर तुम्ही असं आंबट गोड चवीचं लोणचं नक्की करून पहा आणि कसं वाटतंय ते मला कमेंट्समध्येही सांगा. चला तर करूया असं मस्त लोणचं. आपण लोणचं करण्यासाठी या घट्ट कडक अशा एकदम ताज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. बघा ह्या अशा अगदी घट्ट आहेत, कडक आहेत, आपल्याला कळतं हे बिलकुल मऊ नाही पाहिजे कैरी. अशा ह्या मी साधारण 2 किलो अंदाजाने किंवा 6 ते 7 कैऱ्या यामध्ये मोठ्या अशा आलेल्या आहेत. त्या आता आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपण या सगळ्या कैऱ्या चिरून आणलेल्या आहेत बाजारातनं फोडून, त्याचे बाठी काढलेले आहेत. आणि यामध्ये हळद आणि मीठ, एक मोठा चमचा हळद घातली मी आणि मीठ साधारण 2 ते 3 चमचे भरपूर असं घातलं आहे. आणि आता हे आपण असं सगळं मिक्स करणार आहे आणि 3 ते 4 तास आपल्याला हे ठेवायचं आहे ह्याला पाणी सुटेपर्यंत. रात्री ठेवून सकाळी लोणचं केलं तरीसुद्धा चालेल, पण मिनिमम 4 तास तरी हे आपल्याला ठेवायचं आहे. सगळं असं व्यवस्थित हाताने जरी चोळलं तरी चालेल. बाठी मात्र काढून घ्या, कारण चिरताना काही असं पडलेलं असतं त्यामध्ये, म्हणून सगळं खालीवर करायचं. सगळ्या फोडी आपण ह्या साधारण 2-3 तास झालेले आहेत. पाणी बघा याला भरपूर सुटलेलं आहे. काढून घ्यायचं गाळून हे आणि फोडी थोडा लोणच्याचा मसाला कसा करायचा आहे ते पाहूया. इथे आपण 2 टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे. साधारण आपल्या 2 किलो कैऱ्या आहेत बघा, लहान मोठ्या असू शकतात, अंदाजे वजन घेतले. त्यानंतर धणे घेतलेले आहेत, साधारण अर्धी वाटी आपण धणे घेतलेले आहेत. हे गरम करून घ्यायचं मसाल्यासाठी. त्यानंतर मेथ्या, मेथ्या या महत्त्वाच्या आहेत. मेथ्या मात्र आपल्याला थोडंसं तेल घालून भाजायचे आहेत, म्हणजे ते छान होतात. ह्यात मी तेल घालत नाही आहे लगेच, कारण मेथ्या फार जर आपण जास्त भाजल्या तर त्या कडू होऊ शकतात, म्हणून आपण मेथ्या कमीही घेतो. हे बघा इथे मेथ्या मी थोड्या तेलात घेतले.
म्हणून नंतर भाजायच्या त्या. हे भाजत आलं पहिलं की मग भाजायच्या. आता सगळं मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला मोहरीची डाळ ही साधारण 50 ग्रॅम घेतली मी, त्यातली निम्मी डाळ आपण यामध्ये घालायची आहे. फार जर डाळ सगळीच आपण घेतली तर लोणच्याला चिकटपणा येतो, काही वेळेला लोणचं चिकट होतं, तर सगळीच डाळ कधीही बारीक करू नये. हे आता आपण सगळं मिक्सरला फिरवायचं आहे. इथे आपण जाड मीठ घेतलेलं आहे, आयोडीनचं मीठ असतं त्यामुळे आपण जाड मीठ नेहमीचं वापरतो, विकत मिळतं हे सगळीकडे. थोडं गरम करून घ्यायचं, स्टरलाइज. साधारण 50 ग्रॅम मीठ आहे किंवा पाव कप. सुरुवातीला आपण फोडींनाही हळद मीठ लावलं होतं ना, म्हणून आता हे थोडं कमी घेतलं. मसाल्यामध्ये हे मीठही आपण घालून घ्यायचं, सगळं बारीक करायचं बस. आता इथे आपण 1 कप किंवा हे साधारण 150 ग्रॅम तेल घेतले. हे शेंगदाणा तेल आहे. जास्त लोणचं करायचं असेल तर शेंगदाणा तेलच वापरा, मग सरसूचं तेलही चालतं, पण आपण जनरली महाराष्ट्रीयन शेंगदाणा तेल वापरतो. रिफाईंड ऑइलनी चिकटपणा येतो. चांगलं तापलेलं आहे आणि आपण आता फोडणी करणार आहे. मोहरी घालते मी 2 चमचे आणि इथे हिंग आपल्याला घालायचा आहे, तोही आपण साधारण 1 टीस्पून एवढा हिंग हा घातलेला आहे. तुम्ही जाड हिंग जरी मिक्सरला फिरवून घातलात तरी स्वाद छान येतो. शेंगदाणा तेलाची चव ही अतिशय छान असते, खमंगपणा जो असतो तो इतर तेलांना नसतो, म्हणून शेंगदाणा तेल वापरायचं. टिकणं हेही आहेच. आता हे पूर्ण फोडणी गार व्हायला पाहिजे. गॅस आपण बंद केलेला आहे. यामध्ये मी थोडी हळदही घालणार आहे आणि नंतर लाल तिखट फोडणी गार होत आली की मग तेलात घालायचं आहे, म्हणजे रंग चांगला राहील. हा आपण मसाला तयार केलेला सगळा आपण घ्यायचा. त्यानंतर आपण इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा जो मसाला वापरत असाल तर तो तुम्ही विकतचा मसाला मी हा घेतलेला आहे, थोडा 1-2 चमचे घेतला असा मी हा माझ्या आवडत्या एका ब्रँडचा वापरते. म्हणजे आपण जरी केला तरी हाही मसाला थोडा घातला की चव आणखीन छान येते.
त्यानंतर लाल मिरची पावडर मात्र आपण तेल आता गार झालं की त्यामध्ये बेडगीची पावडर आहे ही, हे बघा दाखवते तुम्हाला, अशी लाल मिरची पावडर आहे, ही आपण तेलामध्ये घालायची. तेल पूर्ण गार होऊ द्यायचं, चांगलं तासभर तसंच ठेवलं तरी चालेल. आता तेल हे कोमट झालेलं आहे. साधारण मी एक 2 ते 3 चमचे ही पावडर घेतलेली आहे, कारण आपल्या कैऱ्या तशा भरपूर आहेत. आता रंग छान येईल लोणच्याला. मीठही आपल्या यामध्ये घालून झालं आहे. आणि आता नंबर आहे गुळाचा. हे बघा इकडे मसाल्यामध्ये आता यामध्ये आपण गूळ घालायचा आहे. साधारण मी इथे आंबट गोड आपलं लोणचं आहे हे तिखट, तर हा गूळ साधारण 300 ते 400 ग्रॅम एवढा आहे, म्हणजे अर्धा किलोला थोडा कमी आहे, कारण लोणचं आपलं हे गोडच आहे. आपला दुसराही लोणच्याचे व्हिडिओ आहेतच, तिखट लोणच्याचाही तुम्ही पाहू शकता. बरेच वेगळे वेगळे प्रकार मी केलेले आहेत. तक्कूचा आहे, मेथांबा आहे. आता हे सगळं विरघळतं हळूहळू, जसं लोणचं मुरेल तसं 4 दिवसात विरघळतं. आपण यामध्ये आता तेल घालायचं आहे आणि सगळं हलवायचं. पूर्ण गार झालेलं पाहिजे. थोडी फोडणी आपण तशीच ठेवायची, ते वर घालायचं आहे. सगळं मिक्स करायचं. आपण गूळ मुद्दामच यामध्ये आधी मिक्स केलेला आहे, म्हणजे फोडी आवळत नाहीत. फोडीबरोबरच मिक्स केला की छान राहतात, मऊ पडत नाहीत. या सगळ्या फोडी आपण घालायच्या आहेत यामध्ये, पण आपल्याला ते भांडं लहान पडणार आहे म्हणून मी मोठ्या ह्याच बाउलमध्ये करणार आहे मिक्स. असं हे सगळं मिक्स करायचं. साधारण एक 2 तासांनी याला छान खार सुटणार आहे, कारण हे भरपूर खार असलेलं लोणचं आहे. अतिशय स्वादिष्ट लोणचं कसं बघा भरायचं असतं, तर मुख्य बरणी आपल्याला स्टरलाइज केलेली लागते. हे तासाभरामध्ये सगळं मिळून येईल व्यवस्थित, तोपर्यंत आपण हे असंच ठेवायचं आहे. लोणचं भरताना पहिल्यांदा त्यामध्ये आपल्याला मीठ घालायला लागतं. स्वच्छ पुसून उन्हामध्ये वाळवून हे केलेली आहे आणि नंतर आपण त्यामध्ये लोणचं भरायचं. मंगलमूर्ती मोरया असं बाप्पाचं नावही घ्यायचं भरताना.